सकाळी नेहमीप्रमाणे मोबाईल ओपन केला, बघितलं तर काय, व्हॉट्सअपला भरपूर मेसेज येत आहेत, भरपूर जणांचे स्टेटस दिसत आहेत. म्हणून ओपन केलं तर समजलं आज जागतिक महिला दिन आहे, म्हणजे महिलांचा गौरव करण्याचा दिवस. अरे बापरे, मेसेज बघून खूप विशेष वाटलं. कधी ना आम्हाला म्हणजे नेहमी आम्हाला मूर्खात काढणारे, आम्ही काही कामाचं नाही, बिनडोक डोक्याच्या, असं बरंच काही काही बोलणारे चक्क आम्हाला आज महिला दिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. या गोष्टीवर विश्वासच बसेना. काही का असेना, पण ठीक आहे ना, शुभेच्छा तर देतायतच ना. त्यावेळेला डोक्यात एक विचार आला, खरंच आज फक्त कर्तृत्ववान महिलांचाच गौरव होतो का हो? आपण कर्तृत्ववान नाही का हो? आपण स्वतः आपल्याला इतकं संसारात, घरच्या जबाबदारीत एवढं गुंतवून घेतलं आहे की आम्हाला स्वतःकडे लक्ष द्यायलासुद्धा वेळ नाही. संसाराची जबाबदारी, घरातील प्रत्येक माणसाची जबाबदारी घेता घेता कुठेतरी हरवून गेलो आहे. मान्य आहे, त्यांनी कोणी आम्हाला सांगितलं नाही, पण आम्हीच मुद्दाम घेतलेली आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नेहमी दुसऱ्यांचाच विचार करत असतो. कधीतरी स्वतःचा विचार करतो का हो आम्ही? आज या जागतिक महिला दिना दिवशी आपण काहीतरी ठरवूया, आपण कोण आहोत हे स्वतः आपण ओळखूया. कशाला आपली ओळख जगाने करून द्यायला पाहिजे? आपण आपल्यातील चांगले गुण शोधूया. वाईट तर गुण सांगायला लोक आहेतच की हो. आम्हा बायकांचं मन तुम्हाला कधी कळणारच नाही. तुम्हाला वाटतं फक्त यांना पैसा संपत्तीच पाहिजे, पण आम्हाला यातील काहीच नको. फक्त प्रेमाचे, मायेचे, आपुलकीचे दोन शब्द पाहिजेत. आम्हाला फक्त आजच्या दिवशी पुरस्कार, मान सन्मान, कौतुक नको आहे, तर ज्या वेळेला आमच्यावर वादळं येतील, संकट येतील, त्या दिवशी सोबतीला कोणीतरी भक्कम उभं राहिलं पाहिजे. आज कितीही समाज सुधारला असला तरी त्यांना मुलगी नकोच आहे. फक्त जगाला दाखवतात आम्ही किती खुश आहे मुलगी झाल्यावर, पण तसं पाहिलं तर काहीच नसतं. अठरा ते वीस वर्ष आईवडिलांच्या घरामध्ये मस्त बागडणारी एक दिवस अनोळखी घरी पाठवून देतात. त्यावेळेला काय वेदना होतात ते त्या मुलीलाच माहीत. सासर आणि माहेरचं घर असतानाही तिला नेहमी बेघर म्हणून समजलं जातं. माहेरच्या समाजात परक्याचं धन समजतात, तर सासरी परक्याच्या घरातून आली आहे असं बोललं जातं. स्वतःचा जीव धोक्यात टाकून ती बाळाला जन्म देते, त्यावेळेला ती आई असते. कितीही भूक लागली तरी नवरा येईपर्यंत उपाशी पोटी वाट पाहणारी ती बायको असते.
कितीही संकटं आली तरी निस्वार्थपणे पाठीमागे उभी राहणारी ती एक मैत्रीण असते. लहान बहीण भावांच्या पाठीमागे उभी राहणारी मोठी ताई असते. प्रत्येक नातं ती जीव लावून जपत असते. पण कधीतरी तिच्या मनाचा विचार करता का हो? तरुणपणी नवरा गेला तर आपल्या मुलांसाठी सगळं दुःख बाजूला सारून ती उभी राहते. तिला बाहेरचं काही कळत नसेल, पण घरातील प्रत्येकाला काय पाहिजे हे फक्त तिलाच माहिती असतं. आपल्या घराचं गोकुळ कसं करता येईल हे फक्त ती पाहत असते. पण खरंच का हो तिला कधी समजून घेतलं जातं का हो तुमच्या तरी घरी? मला नाही वाटत. फक्त आजचा एक दिवस महिला दिव दिवस म्हणून साजरा केला जातो. बाकीच्या दिवशी जरा विचार करा ना, खरंच आपण आपल्या घरातील स्त्रियांना चांगली वागणूक देतो का हो? ठीक आहे, संसार आहे, इकडे तिकडे कधीतरी गोष्टी होणारच, पण खरंच एकदा विचार करून बघा, तुमच्या घरातील स्त्रियांना तुम्ही खरंच मान देता का? आणि तरच हा महिला दिवस साजरा करा. फक्त एक दिवस स्टेटस ठेवून जगाला कशाला दाखवताय की आम्ही महिलांचा किती आदर करतो. आज महिला दिनानिमित्त फक्त एवढंच सांगते की आम्हाला फक्त घरात किंमत द्या आणि या समाजात द्या, बाकी आम्हाला काहीच नको. कारण तुम्ही सगळे उभे असाल तर आम्हीही हिमतीने उभ्या राहू.